बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर याची जाणीव मला ठेवावी लागणार ला आहे मी आजची रात सरकार जातात आज, आज पहिल्या टप्प्यातला समारोप एकूण पाच टप्पेत राज्यात सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही हा आपला पद आहे आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत दीड करोड आधी गेले आणि मुलींना पण मोफत शिक्षण मिळाले मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आणि मी पण दमलेलोय एक दहा पंधरा मिनिटं बोलू का रदबर? कार्यक्रम झालाय फक्त तुम तुम्ही मला इतिहास संख्येला दिसताय सांगितलं मी मग जगाच्या पाठी आणि या पृथ्वी तलावावर इतकी कट्टर तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला एकदा मी सरकारला सांगितलं होतं मराठी जात इतकी भेकार जर एकदा मनावर घेतलं ना मुळ्या जाळशी चुपी ती अण्णाचा याच्या पाण्याचा नाही त्याची परिस्थिती आज आली फडोणीस साहेबांनी शिंदे साहेबांनी समजून घ्यावं त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छगन भुजबळ त्या गायबाण्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत त्याच्यामुळं त्याच्या नाते लागू नका आपल्या आणखीन दोन चार टप्पे आपल्याला तातडी नाता उरकायचे तातडी नवरकायचे कारण मी आज तेरा तारीख उद्या मी आता उठाच येत नाही मला कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं रिंगण तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवान मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी बरोबर ना वाखरी सॉरी वाखरीला रिंगण दर्शनाला जायचं माऊलीच्या तुकोबा रायांच्या जगदगुरु तुकोबा रायांच्या विठुरायांच्या ज्ञानेश्वर माउलींच्या दर्शनाला जायचं त्याच्यामुळं मला उद्या बारा वाजता निघायचं हे का सांगतोय पुढे आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं म्हणून सांगितलं नाही का कार्यक्रम लवकर संपवायचा आहे कारण ही पहिल्या टप्प्यातला समोर फेव जर एवढा झालाय तर मुंबईतले कसं होईल रे फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो मराठे मुंबई येऊ शकतात बरं का मला आजच्या झटक्यान कळलंय आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुटी ठोकू शकते होण्या तुमचे बंदूक फूक सुद्धा काही करू शकणार नाही हो मराठ्यांच्या वादळापुढे मराठ्यां सरकारनं तेरा तारीख घेतली सरकारच्या हातात आजची रात्र आहे सरकारनं माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा मराठ्यांना प्रथम माझी विनंती सगळ्या चांगली घालायच्या आणि म्हणून आपण राज्यात शांतता ठेवल्या मराठ्यांकडून शांतता असू द्या आरक्षण देण्याची जबाबदारी माझी मी तुमचा मुलगा आहे तुम्ही फक्त शांत ना शांततेचं युद्ध कोणालाच करता येत नाही जसे संभाजीनगर आलात त्याच शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय स्वतः सुद्धा जायचंय पुढं काही सुद्धा मोडलेली पाहिजे मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात आज रात्री दोन सरकारनं विचार करावा मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो तेही या संभाजीनगरच्या बाजार असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो उद्याचे उद्या, उद्या निर्णय होणार होता परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या जा दर्शनाला जायचं मला एक वापस यायला कारण पंधरा तारखेला मी तिथे म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते सोळाला मी वापस येणार सतरा तारखेला महाराष्ट्राची धक्ती पंढरी श्री क्षेत्र नारायण गडावरती माझ्या पूजा ठेवली मिठूर राहायचे त्यामुळं माझा सतरा तारीख पण गेली अठरा आणि एकोणीस दोनच दिवस माझ्या सरकारने जर मी आणखी नाही सांगतो मला राजकारणात ना जायचं नाही माझ्या समाजाला पण जायचं नाही ना आमचा आग्रह ना एवढाच आहे आम आम्ही ओबीसी आरक्षणात घेत आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो जर तुम्ही आज रात्री नाही दिलं कारण मी दोन चार दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी वीस तारखेला के स्थगित केलेलं अमराणुपोषण हे अंतरवाणी सुरू करतोय आणि कठोर करतोय आता मी तरी मागणार नाही पण मराठ्यावर बोलाल मी टाकणार आहे दुसरं सांगतो याला जोडू माझ्या पुढं दुसरा पर्याय नाही मला मराठ्यांची शक्ती वयाला घालायची नाही मला वाईट पाऊल उचलायचं नाही तुम्हाला याला जोडून सांगतो वीस तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका मग तुम्हाला लक्षात येईल तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका नाही अगोदर ऐका नंतर नाही म्हणा अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा उपोषण करू नका तुम्ही म्हणा पण पुढचं ऐका वीस तारखेला के स्थगित केलेला आम्हाला उपचार सुरू होणार पण पुढे काय सांगतोय ते ऐका वीस तारखेला मराठ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला तारीख पूर्ण मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणलं तर मी तुमच्या शब्दा पुढे जात नाही पण आधी व्यवस्थित ऐका वीस तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही ऐका मी काय सांगतोय सुधारले तर सुधारले नाही सुधारले तर दो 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 दोनशे आठे पाडणार बे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला बी जाणार मराठी शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त तुमच्या घाई माझा मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची बोरगरीबाच्या राज्याचे पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही म्हणून माझ मत पूर्ण आधी समजून घ्यायचा मला पुन्हा एक संधी द्यायची कारण मी उद्याचे उद्या सुरू करणार होतो मी तुम्हाला मायबाप मानलं त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोट बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही मला उद्या सुरू करायचं होतं पण मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळे मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथं जाणंही आहे म्हणून वीस तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू वीस तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी जायचं आणि दोनशे अठ्ठ्याऐशी पाण्याची का उभे करायचे कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाण्याचे एक आणि दुसरं मुंबईला किती तारखे जायचं या दोन्ही तारखे आपण वीस तारखेला तारखी ठरवू पण वीस ला आम्हाला उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला हे जर इथं सकाळी अकरा रेली सुरू झालेली इथं किती वाजे अगन भोजबळ हगोट लागत आता कार्यक्रमच झाला त्याचा ते झोपत आहे नाही आता आषाढाच्या आधी सडत लागत त्याला आता बर बराबरी तरी कोणाची करावं हे बी त्याला कळत नाही राहत आहे मराठ्यांची मुळे बरोबरी करीत असतात का अरे बाबा नुसतं मराठ्यांच मग एक बी हालत आहे का सगळं भुजबळ आणणार कोणतरी इमानाने वरून हॅलिकॉप्टर दाखवतात हालतात का मराठी सकाळपासून उपस्थित तरी आला ना आणि मग आपण बिस्केट दिला कोणता तुम्हाला बघितलं की मला कारण माझे माय बाप यांना तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या आगात हत्तीच काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर हत्तीचं बळ चढतय मी कोणाला मोजतच नाही तुमच्या पुढे माझा पण फक्त समजून घेता मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो मी आडमुठा नाही माझ्या जागेवर जर दुसऱ्या जागेचा चार्थ नेता असताना एवढी पब्लिक म्हणलं एका दिवसात ठेवाना केला असता समजून या मी काय सांगतो आधी नुसतं गोंधळात राहू नका मला तुम्हाला दाग लागू द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात ठेवायची मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली नुसता जरी बाहेर निघाला ना मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडा लागतो त्यांचे दंडुकी दांडुके त्या टायमाला मराठा तारायला लागल्या पण मला खूप जबाबदारीनं काम करायचं माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्या आता दिली एक महिना वेळ तुम्हाला बोलायला जागा करायची मला त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे मला तुम्हाला बोलायला तुम्ही ना खाली बसात म्हणू नका तुम्ही गच्ची पाहिका काही होत नाही महत्वाच्या विषयाला हात घातला तुमच्यामुळं गोर गरीब समाज हे बघा कडेला उभा राहायला जागा नाही तर उभा राहिले उगा गप्प बसा नाही ते खाली बसा म्हणणार आला त्यालाच बाहेर का ऐकून घे उभा दे काय फरक नाही पडत ऐकून घे विषय लय महत्वाचा चाललाय अनाहरणच करू नका तुम्ही तुम्हाला सांगतो मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजाला जबाब देते तुम्ही जसे मराठा हो सेवक येत असा मी सुद्धा मराठा हो सेवक का आवाज येते रे अरे लावा ना काळी तिला मला काही सुचना नाही इकडे मला वाटलं काय चाललंय हो अरे ते बंद करा ते तिलेच आवडून राहिले हो मला समजून घ्यायचं आदेश माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला आतापर्यंत काही करू बसत असत मी इतकं फुकून पाऊल टाकतोय इतकं फुकून पाऊल टाकतोय कि मराठ्याला डाग लागून नाही मराठ्याला एवढंही खर्च तुम्ही द्यायला आरक्षण मात्र आणायला नाही आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय कोणाला खर्च का मुंबईला गेले सुखरूप मागे सगळे नाही तर घणामान असता करा आंदोलकच लगे आणि ते पळून गेलं जात बसून म्हणून जरांगे त्याचा नाही तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोठा करणारी पैलास माझी नाही मला म्हणून मी बोलत असतो मला डाव टाकून देत जा सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला दिला तेच बसले मला आणखी डाव टाकू द्या म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बांधल्याची मला डाव टाकू द्या कारण ते आपल्यावर डाव टाकायला लागले तुम्हाला माहित नाही त्यांनी आजकाल